मला ते मान्य आहे. I am okay with that. ते माझ्या हातात नाही. It's not in my control. मला थोडा विचार करू द्या. Let me think about it. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English mastery या यूट्यूब चॅनलवरती आणि आपण चालू ठेवलेली आहे एक धमाकेदार सिरीज, जी की एक lakh Marathi to English sentence, जी मराठी बांधवांसाठी मराठी बांधवांसाठी मराठी विद्यार्थ्यांसाठी आणि मराठी नवतरुणांसाठी आहे. आजचे सेंटेन्स आहेत रिक्वेस्ट, परफॉर्मन्स, फिलिंग आणि ऑफर्स. रिक्वेस्ट. तर चला सुरू करूया कोणतीही देर न करता. तर हे बघा मित्रांनो, एक लाख सेंटेन्स सिरीजचा आज day eight आहे. याच्या अगोदर आपण खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, जे की smart and daily sentences daily यूजमध्ये आहे. जसे की मला उशीर होईल हे इंग्लिशमध्ये कसं बोलायचं, तर I will be late. या मित्राला जसा पश्चाताप होतोय की मला उशीर होईल हे कसं बोलायचं, आणि याच मित्राला माहीत आहे की I will be late हे असं इंग्लिशमध्ये बोलायचं. तर बघा मित्रांनो, खूप इंग्लिश ही काळाची गरज आहे आणि इंग्लिश शिकण्यासाठी तुम्ही हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला नक्की याचा फायदा होईल, नक्की तुम्ही पुढे जाल ही आमची गॅरंटी आहे. आणि आम्ही रोज व्हिडिओ अपलोड करत आहोत. फक्त काही कारणास्तव दोन ते तीन दिवस झाले व्हिडिओ अपलोड झाला नाही, परंतु यापुढे असं होणार नाही. तर चला सुरू करूया. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनाही शेअर करा, विद्यार्थी मित्रांना. मी सध्या व्यस्त आहे कसं बोलणार? I am occupied at the moment. ते योग्य वाटत नाही. That's doesn't seem right. मी नंतर कळवतो. I will let you know later. आपण यावर चर्चा करूया. Let's discuss this. बघा मित्रांनो, रोजच्या वापरातली वाक्य आहे आणि ही वाक्य तुम्ही रोज वापरता, मराठीमध्ये रोज बोलता, परंतु इंग्लिशमध्ये आपण कसं बोलायचं हे आपल्याला माहीत नाही. यासाठीच ही वाक्य मराठी बांधवांसाठी आहे. खास महाराष्ट्रातील मुलांना जगाच्या पाठीवर कुठेही इंग्लिश बोलायला यावं हा प्रयत्न आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअरही करा. मला समजलं आहे कसं बोलणार? I got it. आज काम पूर्ण होईल. The work will be completed today. बघा, ऑफिसमधलं वाक्य आहे, आज काम पूर्ण होईल कसं बोलणार? The work will be completed today. Next आहे, मी ते तपासून सांगतो. I will check and get back to you. ऑफिसमधले वाक्य आहेत. अजून थोडा वेळ द्या. Please give me some more time. अजून थोडा वेळ द्या. आपण म्हणतो कुणालाही थोडा वेळ द्या मला अजून. Give me some more time. हे माझ्या जबाबदारीत आहे. This is my responsibility. बघा मित्रांनो, इंग्लिशमधली वाक्य Marathi translate, Marathi to English translate कसं होतं हे खूप महत्त्वाचं आहे. कुठं धीज लागतो, कुठं अरे I N G लागतो, कुठं विल लागतो, हे सर्व माहीत पाहिजे आपल्याला. मी प्रयत्न करतो. I will try my best. मी लगेच शक्य नाही. हे लगेच शक्य नाही. This is not possible right now. Me update देतो. I will keep you updated. काम सुरू आहे. The work is in progress. बघा मित्रांनो, ऑफिसमधलं वाक्य आहे. तुमच्या मेलमध्ये तुम्ही बऱ्याच वेळेस हे वाक्य उपयोगात आणत असाल. बहुतांशी विद्यार्थी हे स्टडी करतायत. तर ज्यावेळेस तुम्ही job ला लागशाल, ज्यावेळेस तुम्ही कुठे Interviewला जात, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या वर्क्स करत असणार, ते वर्क सुरू आहे यासाठी तुम्ही कसं म्हणणार की काम आमचं चालू आहे? The work is in progress. हे आधीच पाठवलं आहे. It's has already been sent. मला हे क्लिअर करायचं आहे. I want to clarify this.
हा.